एका सज्जनानं जगद्गुरु तुकोबारायांना प्रश्न केला, म्हणे का हो तुकोबाराय, आजपर्यंत पांडुरंग परमात्म्याविषयी असणारी तुमची एकविधता, एकनिष्ठ भक्ती आम्ही पाहिली, पण आजच्या अभंगाचा जर सारांश घेतला तर तुम्ही देवाला बाजूला करून तुम्ही संतांचे गोडवे का गाता? तुकोबाराय सांगतात, भल्या माणसा, अरे कोण म्हणतं देव आणि संत वेगळे आहेत? तू माझ्या दृष्टिकोनातून विचार केला तर तुला देव आणि संत एक वाटतील, पण तू तुझ्या दृष्टिकोनातून पाहायला गेलं तर तुला संत आणि देव वेगळे वाटतील. आणि म्हणून तुकोबाराय प्रमाण देतात की देवते संत देवते संत निमित्त त्या प्रतिमा. देव म्हणजे संत आणि संत म्हणजे देव, दोघांमध्ये भेद कुठल्याच गोष्टीचा नाही. खरं पाहायला गेलो तर देवामध्ये आणि संतामध्ये भेद नाही, तर देवामध्ये आणि संतामध्ये अभेद आहे.